कळवा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयासमोर भला मोठा खड्डा पडलाय. या खड्ड्यामध्ये एक बाईकस्वाराचा अपघात होता होता वाचलाय. त्या प्रसंगी विटावा पोलीस चौकीचे पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचलाय. तसेच न्यू इंग्लिश स्कूल शाळेसमोर अक्षरशः खड्ड्यामधून शिगा सळई बाहेर पडलेले आहेत. कळवा प्रभाग समितीचे कार्यालय अवघे शंभर मीटरवर असून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना खड्डे दिसत नाहीत का, असा सवाल नागरिक करत आहेत. एखाद्याचा जीव गेल्यावर तीव्र प्रशासन जागे होईल का, असाही प्रश्न नागरिक विचारत आहेत.
आहे. पाऊस सुरू होऊन आज निदान पंधरा दिवस पण झालेले नाही. पुलाखाली खड्डे पडलेले आहेत. शिवाजी हॉस्पिटलच्या गेटच्या समोर खड्डा पडलेला आहे. प्रभाग समितीच्या बाजूला असलेल्या शाळेच्या समोर शिगा काही निघालेल्या आहेत. त्या शिगामध्ये कोणाचाही अपघात होऊ शकतो. कालच एक बाईक स्वारचा अपघात झाला आणि अशी का आपण अपघाताची वाट बघ पाहणार आहोत काय? प्रशासकांनी लवकरात लवकर ते खड्डे बुजवून त्याचं